माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत.
सर्वपित्री येत्या 21 सप्टेंबरला रविवारी आहे, पण त्याच दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे.
व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा.
त्यामुळे आपल्या मनामध्ये बरेच असे शंका, बरेच असे प्रश्न येत असतात. आपण अमावस्येच्या दिवशी पितरांना घास दाखवायचं का नाही, त्यांचे दर्पण करायचे की नाही, असे बरेच काही प्रश्न आपल्या मनात येत असतात. त्याचविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर बघा, सर्वपित्री अमावस्या हे पंधरवाड्यातील म्हणजे या पितृपक्षातील अंतिम दिवस असतो. तर ही अमावस्या 21 सप्टेंबरला आहे, पण हिचा प्रारंभ हा 20 सप्टेंबरला होणार आहे. शनिवारी 20 तारखेला रात्री 12:17 अमावस्या सुरू होणार आहे. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पितरांच्या समर्पित असतो. भलेही तुम्हाला या 15 दिवसामध्ये काही पितरांसाठी करणं शक्य झाले नसणार तर तुम्ही या सर्वपित्री अमावस्येला करू शकता. जर तुम्हाला तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला पितर घालणे शक्य झाले नसल्यास तुम्ही या सर्वपित्री अमावस्येला पितर घालू शकतात. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहणसुद्धा आलेले आहे आणि हे सूर्यग्रहण वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहण रात्री 10:39 सुरू होणार आहे आणि रात्रीच 3:23 संपणार आहे. तर बघा, सूर्यग्रहण हे रात्रीच्या वेळेस असल्यामुळे आपल्याला ग्रहणातील जे नियम आपण पाळले जातो ते पाळायची गरज नाही. आणि हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला कोणतेही असे नियम पाळण्याची गरज नाही. त्यामुळे या सर्वपित्री अमावस्याचे जे काही नियम म्हणजे जे काही उपाय, श्राद्धतिथी, दर्पणतिथी ते तुम्ही करू शकतात. या सूर्यग्रहणाचा याबद्दल काही असा संबंध नाही आहे. सर्वात आधी सर्वपित्री अमावस्याला काय करायचं, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि हा शेवटचा दिवस आहे. आपण ह्या दिवशी जे काही कराल ते आपल्या पितरांना मिळेल, त्यांच्या मोक्ष प्राप्तीसाठी ते मिळेल. तर महिलांनो, तुमच्याकडून या 15 दिवसामध्ये काही सेवा झाली नसेल तर तुम्ही या सर्वपित्री अमावस्येला आवर्जून तुमच्या पितरांसाठी नक्की सेवा करा. तुम्ही या दिवशी तुमच्या पितरांसाठी पितृ अष्टकम या स्तोत्राचे पठण करू शकता. पितृ अष्टकम म्हणताना दक्षिणे तोंड करूनच म्हणावे.
कारण पितरांची कोणतीही सेवा असो ते आपण दक्षिणेला तोंड करूनच करत असतो. आणि तुम्हाला संध्याकाळच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. ती पूजा का करायची आहे? कारण की या पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी, नारायण यांचा वास असतो आणि आपल्या पितरांचाही वास असतो. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. अगदी तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचाही लावू शकता, तुम्हाला जसा जमेल तसा लावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी काही ना काही दान नक्की करायचं आहे, कारण या दिवशी दानाला अति जास्त महत्त्व आहे. सांग तुम्ही दान करू शकता, जशी तुमचं असेल दान करायची इच्छा तसं तुम्ही दान करू शकता. पण दान करतानाही दान हे गरजूंनाच करायचं असतं, ज्यांना त्याची गरज आहे त्यांनाच दान करा. तुम्ही दान गुरुजींनासुद्धा करू शकतात. हिरण्यदान असे म्हणतात. हे हिरण्यदान आपण गुरुजींनाच करू शकतो. तुमच्या गावाकडील कधी गुरुजी हिरण्यदान घेत असतील तर त्यांना आवर्जून या अमावस्येच्या दिवशी ठीक 12 वाजेला हिरण्यदान नक्की द्या. आता म्हणजे काय नाही करावे. आता सर्वांच्या घरात असं वाटतंय की पितृपक्ष संपलेला आहे, आपण मांसाहार करू. तर सर्वांना हात जोडून विनंती करते, माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो, या रविवारी चुकूनही मांसाहार करू नका. प्रत्येक घरामध्ये असं म्हटलं जातं, काही काही घरामध्ये म्हटलं जातं की दुसऱ्या दिवशी नवरात्र आहे तर आता रविवार आहे तर आपण रविवारी मांसाहार करू शकतो. पण प्लीज असा मांसाहार नका करू. सर्वपित्री अमावस्या हा पितरांच्या समर्पित आहे आणि तुम्ही त्याच दिवशी मांसाहार केला तर कसे बरं पित्र तुम्हाला आशीर्वाद देतील? मला खूप जास्त भयंकर परिणामच भोगावे लागतील ना. या दिवशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, म्हणजे तुमच्या घरातील जिथं दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्या पितरांसाठी आहे. या पितृपक्षामध्ये आपले पित्र हे धर्तीवर आले असतात आणि या सर्वपित्री अमावस्येला ते या पितृलोकात परत जात असतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्यासाठी हा दिवा लावायचा आहे. तुम्हाला ही सर्व माहिती मिळाली असेल. तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.